ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी, मुंबईतल्या ब्रीच कँडी रुग्णालयाजवळच्या अर्बरझीन रेस्टॉरंट आणि बार या हॉटेलवर पालिकेच्या पथकानं धाड टाकली. त्यावेळी विनामास्क दोनशे पंचेचाळीस जणांवर पालिकेनं कारवाई केली आहे. विशेष म्हणजे हे हॉटेल पालिकेनं बंद केलंय, मात्र तरीही हे हॉटेल सुरूच होतं. त्यावेळेला एकोणीस हजार चारशे रुपयांचा दंडही ठोठावण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. मात्र जाता जाता एक महत्त्वाची आठवण, मुंबईतल्या, राज्यातल्या इतर महत्त्वाच्या शहरातल्या सर्व नागरिकांना, राज्यातल्या सर्व नागरिकांना, ती म्हणजे विना मास्क फिरू नका. काही निर्बंधांसह मोकळीक प्रशासनानं आणि राज्य सरकारनं दिलेली आहे, त्या मोकळीकीचा, त्या निर्बंधांचा गैरफायदा घेऊ नका. आपण जर बघितलं तर मास्क घालणं किती महत्त्वाचं आहे हे सातत्यानं सांगितलं जात आहे. आपण जर मास्क घातला तर आपल्यासोबतच आपण इतरांचंही एक प्रकारे रक्षण करू शकू. आणि मास्क घाला, कोरोनाचा हा वाढता प्रादुर्भाव आहे, या प्रादुर्भावामध्ये मास्क घालणं कितपत महत्त्वाचं आहे हे वारंवार सांगितलं जात आहे. त्यामुळे मास्क घाला आणि कोरोनाला प्रतिबंध करण्यास आळा घाला. इथंच थांबूया. नमस्कार.